नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 3चा आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ आता आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, या कार्यक्रमाची संपूर्ण सिरीज आपण आपल्या चॅनलवर लावलेली आहे. जवळपास 7 ते 8 व्हिडिओ आपण बघितलेले आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण फोटो कसे तयार करायचे आहे आपल्याला ते बघितलेलं आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 3साठी हा 8वा व्हिडिओ असणार आहे आपल्या चॅनलवरचा, आपल्या सिरीजचा. आणि यामध्ये संपूर्ण जे तयार केलेले 42 फोटो आहे त्याची संपूर्ण एकत्रित फाईल मी आपल्याला दाखवणार आहे आणि ती कशी तयार करायची ते सुद्धा सांगणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला जे फोटो आपण तयार करणार आहोत ते कसे तयार करायचे हे मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलंच आहे. परंतु आपल्याला फोटो तयार केल्यानंतर ते जे फोटो आहे ते PDF फॉर्मॅटमध्ये ते सेव्ह करावे लागणार आहे आणि त्यानंतर आपल्याला तिथे अपलोड ते करता येणार आहे. तर संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 3 सन 2025-26चा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. संपूर्ण 42 फोटो तयार केलेली एकत्रित फोटो फाईल आपल्याला कशी तयार करायची आहे, कशी असणार आहे, माझ्या शाळेची मी कशी तयार केलेली आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो बघा, हे माझ्या मोबाईलची गॅलरी आहे आणि यामध्ये आता एक दुसरी फाईल परत मी तयार केलेली आहे MMSSS 3 photo 42 म्हणून. आणि हे जी पहिली फाईल होती यामध्ये जे फोटो कॅप्चर केलेले होते शाळेवरचे ते होते आणि त्याचे आता मी एकत्रित फोटो 42 तयार करून घेतलेले आहे. तर बघा, हे अगोदरची फाईल इथे संपूर्ण फोटो मी कॅप्चर केलेले आपल्याला दाखवले होते आणि आता हे जे दुसरी फाईल आहे यामध्ये संपूर्ण 42 फोटो जे आहे ते तयार करून घेतलेले आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा एखादी मुद्दा जर आपल्याला लागू नसेल तर तिथे आपल्याला कोणता फोटो अपलोड करायचा आहे ते सुद्धा मी दाखवणार आहे. तर बघा, हे संपूर्ण फाईल मी तयार केलेलं आहे. 42 एकूण फोटो आहे यामध्ये, 42 ते 43 एक एक्स्ट्रा फोटो तयार करून घेतलेला आहे. जो आपल्याला मुद्दा लागू नसेल तिथे आपल्याला एक फोटो अपलोड करायचा आहे, तो कोणता असेल ते सुद्धा मी सांगणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं बघा, हे जे फोटो आहे हे संपूर्ण आता तयार झालेलं आहे. प्रत्येक फोटोवर नाव आहे, कशाचा फोटो आहे. तर जसा हा मुख्याध्यापक कक्ष, कर्मचारी कक्ष, त्यानंतर वर्गखोल्या ग्रंथालय, वार्षिक मासिक नियोजन, त्यानंतर विद्यार्थी रॅम्प शौचालय, उल्हास नवभारत ॲपचं, शिक्षक मुख्याध्यापक सभा, नवागतांचे स्वागत. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, हे संपूर्ण जे फोटो आहे याची साईजसुद्धा आता कमी झालेली आहे. तर बघा, मी आपल्याला दाखवतो, हे जे आहे मुख्याध्यापक कक्ष, याची जर आपण साईज पाहिली तर हे 1.6 MB आहे, म्हणजे 2 MBच्या अंदरच आहे. त्यानंतर वर्ग खोल्या ग्रंथालय याचीसुद्धा साईज 1.2 MB आहे.
त्यानंतर तिसरा जो फोटो आहे याचीसुद्धा साईज कमीच असणार आहे. तर सांगण्याचं तात्पर्य, प्रत्येक फोटोची जे साईज आहे मित्रांनो ते कमी झालेली आहे. आता मी आपल्याला जी ट्रिक सांगितली होती त्या ट्रिकने आपल्याला हे सर्व करून घ्यायचं आहे. सगळे फोटो जे आहे हे तयार आहे, प्रत्येक फोटोवर नाव आहे आणि प्रत्येक फोटोची साईज 2 MBच्या आतमध्येच आपल्याला दिसणार आहे. तर अशाच पद्धतीने मित्रांनो आपल्याला हे जे फोटो आहे हे तयार करून घ्यायचे आहे. संपूर्ण फोटो मी तयार करून घेतलेले आहे आणि हे जे फोटो आहे आता आपल्याला मित्रांनो PDF फॉर्मॅटमध्ये आपल्याला हे अपलोड करावे लागणार आहे. तर मित्रांनो जो मुद्दा आपल्याला लागू नसणार आहे त्या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीचा एक फोटो, अशा पद्धतीचा एक बॅनर तयार करून घ्यायचा आहे. सदर उपक्रम आमच्या शाळेला लागू नये किंवा सदर उपक्रम शाळेत घेतला जात नाही, खाली शाळेचं नाव आलेलं आहे. तर हा फोटो तिथे आपल्याला अपलोड करावा लागणार आहे. तर बघा हे जे फोटो आहे अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने मी तयार करून घेतलेले आहे माझ्या शाळेचे आणि हेच फोटो आपण तिथे अपलोड करणार आहोत. तर अगोदर मित्रांनो त्यासाठी आता हे PDF फॉर्मॅटमध्ये आपल्याला सेव्ह करावे लागणार आहे. आता आपल्याला PDF फॉर्मॅटमध्ये कसे सेव्ह करायचे आहे ते सुद्धा मी आपल्याला इथे लाईव्ह दाखवणार आहे. तर बघा आता ही फाईल आपली तयार आहे. आता आपण जाणार आहोत हे जे फोटो आहे PDF फॉर्मॅटमध्ये सेव्ह करण्यासाठी मी ॲडोबे स्कॅनर जे आहे ते वापरतो. तर बघा यामध्ये आता एक एक फोटो आपल्याला मित्रांनो PDF फॉर्मॅटमध्ये सेव्ह करावे लागणार आहे. तर बघा इथे आपल्याला हे जे ॲप आहे हे उघडल्यानंतर अशा पद्धतीचे हे उघडणार आहे आणि इथे हे जे बटन आहे इकडे हे जे चिन्ह आहे यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथून आपली गॅलरी ओपन होणार आहे. तर बघा इथे गॅलरी ओपन झालेली आहे आणि मित्रांनो आपल्याकडे यादी आहे, यादीनुसार आपण त्या फोटोला इथे नंबर देऊन ठेवा किंवा नाव टाकायला जास्त वेळ लागणार आहे त्यामुळे आपण नंबर देणार आहोत. तर बघा जसं आता आपली यादी जी आहे त्यामध्ये भाग अ आहे, त्यामध्ये पायाभूत सुविधेचे जवळपास 13 फोटो आहे. त्यानंतर भाग ब जो आहे त्यामध्ये 19 फोटो आहे दुसऱ्या भागाचे आणि तिसरा जो भाग आहे शैक्षणिक संपादन त्यामध्ये 10 फोटो आहे. तर त्या क्रमांकानुसारच आपण संपूर्ण इथे त्या फोटोला नावं देणार आहोत, कारण तिथे त्या फोटोचं नाव टाकासाठी पुन्हा वेळ लागणार आहे. त्यामुळे आपण सरळ सरळ तिथे जे फोटो असणार आहे त्याला आपण क्रमांक देणार आहोत. तर हा पहिला जो फोटो होता तो होता वर्गखोल्या ग्रंथालय प्रयोगशाळा एकत्र. तर तो फोटो इथे सिलेक्ट करून घेतलेला आहे. राईट मार्कवर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे मित्रांनो आपण ते PDF स्वरूपात आता सेव्ह करणार आहोत. तर बघा वर्गखोला ग्रंथालयाचा हा फोटो असणार आहे. अगदी सहज सोपा आपण फोटो तयार करून घेतलेला आहे अशा पद्धतीने आणि इथे फिल्टर वगैरे आपल्याला लावता येणार आहे, आपल्याला माहीतच असेल. तर बघा वर आता मित्रांनो इथे जे नाव असणार आहे ते बाय डिफॉल्ट असणार आहे. जसं ॲडोबेवर आपण बनवत आहोत, ॲडोबे स्कॅनरवर, तर तसं ते नाव आलेलं आहे, समोर तारीख आलेली आहे. तर इथे आपल्याला मित्रांनो त्या फोटोचं नाव टाकून घ्यायचं आहे. तर नाव टाकायला वेळ जाणार आहे, त्यामुळे मी क्रमांक देणार आहे. आता इथे मला नावं द्यायची आहे. तर इथे मी ABCD प्रमाणे नावं देणार आहे, कारण 1, 2, 3 हे मागच्या फाईलला मी दिलेले होते, त्यामुळे ते घेत नाही आहे. तर बघा, आता मी ABCD प्रमाणे इथे ए नाव देणार आहे आणि झेडपर्यंत झाल्यानंतर मित्रांनो आपण AA, AB, AC असं देणार आहोत मग. तर बघा, याला मी रिनेम करतो आणि इथे सेव्ह PDF करून घेतो. तर हा पहिला फोटो असणार आहे ए नावाचा. त्यानंतर आता लगेच आपण दुसरा फोटो बनवणार आहोत. तर बघा, आता दुसरा जो फोटो होता मित्रांनो तो होता मुख्याध्यापक कार्यालय कर्मचारी कक्ष. तर हा फोटो आहे तो, याला मी इथे सिलेक्ट करून घेतो. तर बघा, आता इथे हा जो फोटो आहे हा पूर्ण घेऊन घेतो यामध्ये अशा पद्धतीने. आणि आपल्याला PDF वगैरे तयार करता येत असेल मित्रांनो सर्वांनाच. तर बघा, आता याला बी नाव देतो, इथे बी देऊन याला रिनेम करतो आणि सेव्ह PDF करून घेतो. तर बघा, दोन फोटो आपले इथे सेव्ह झालेले आहे. त्यानंतर मित्रांनो तिसरा फोटो आपण आता तयार करणार आहोत. इथे तिसरा जो फोटो आहे तो आहे आरोग्य सेवा आरोग्य तपासणी प्रथमोपचार पेटी, हा फोटो आहे तिथे. तर तो सुद्धा फोटो आपण आता तयार करून घेणार आहोत. आपण सर्व फोटो जे आहे ते तयार करून ठेवलेले आहे अगोदरच, त्यामुळे आपल्याला ती अडचण जाणार नाही आहे तिथे. तर बघा, हे प्रथमोपचार पेटीचा हा फोटो आहे आणि अशा पद्धतीने तो असणार आहे. तर याला आपण क्रॉप करून बरोबर करून घेणार आहोत साईज त्याची. आणि त्यानंतर इथे जे तिसरा फोटो आहे त्यामुळे इथे जे नाव आहे त्याचं सी करणार आहोत. तर अशाच पद्धतीने मित्रांनो संपूर्ण जे फोटो असणार आहे ते आपल्याला PDF फॉर्मॅटमध्ये सेव्ह करून घ्यायचे आहे आणि त्यानंतरच ते आपल्याला अपलोड करता येणार आहे. तर बघा, 3 फोटो इथे अपलोड मी केलेले आहे. आता सर्व फोटो मी त्याच पद्धतीने इथे अपलोड करून घेणार आहे.
आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता न भगिनी भ्राता.
स्मरू पुराण बायबल गीता, स्मरू पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
तर मित्रांनो बघा, सर्व जे फोटो आहे ते ॲडोबी स्कॅनरमध्ये आपण तयार करून घेतलेले आहे, त्यांना नंबरिंग करून घेतलेलं आहे. आता आपण गुगल ड्राईव्ह मध्ये आलेलो आहोत. तर मित्रांनो, इथे मी एक फाईल बनवून ठेवलेली आहे MMSSS 3 photo म्हणून. तर यामध्ये आता एक फोल्डर बनवलेला आहे 42 फोटोचं. तर यामध्ये आता सर्व फोटो जे आहे मित्रांनो, ते मी माझ्या सोयीसाठी तिथे अपलोड करून ठेवणार आहे, जेणेकरून आपल्याला तिथे जेव्हा आपण माहिती भरणार आहोत ऑनलाईन तेव्हा आपल्याला तिथे अपलोड करायला अगदी सोप्या पद्धतीने ते करता येणार आहे. तर बघा, आता यामध्ये अपलोड कसे करायचे याची सुद्धा माहिती आपल्या सर्वांना आहेच.
आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता न भगिनी भ्राता.
स्मरू पुराण बायबल गीता, स्मरू पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
तर मित्रांनो बघा, अशा पद्धतीने मी आता हे जे सर्व जे फोटो आहे ते संपूर्ण फोटो गुगल ड्राईव्ह मध्ये ते जी फाईल तयार केलेली आहे त्यामध्ये अपलोड करून घेतलेले आहे. तर हे आपल्या सोयीसाठी आपण करून घेतलेलं आहे, कारण आपल्याला प्रत्यक्ष जेव्हा आपण ते माहिती भरणार आहोत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा त्या पोर्टलवर, तेव्हा आपल्याला हे फोटो अपलोड करण्यासाठी आपण नंबरिंग त्याला दिलेलं आहे ABCD प्रमाणे. तर त्यानुसार आपल्याला ते अगदी सोप्या पद्धतीने लक्षात येणार आहे आणि तिथे अपलोड करायला अगदी सोप्या पद्धतीने होणार आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण हे सर्व जे फोटो आहे, सर्व माहिती आहे ते ऑनलाईन कशी करायची हे बघणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने संपूर्ण आपली तयारी झालेली आहे.
आपण कच्ची माहिती तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर आपले फोटो सुद्धा आता तयार झालेले आहे. आता सर्व आपलं रेडी आहे. आता फक्त आपल्याला ती ऑनलाईन जी माहिती आहे ती भरायची आहे आणि त्याला फायनलाइज करायचं आहे. तर हे संपूर्ण प्रोसेस लाईव्ह डेमो सहित पुढच्या व्हिडिओमध्ये आता आपण जाणून घेणार आहोत. तर सध्या या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असं एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.